नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आपला हा रेसिपी रिलेटेड आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल. तर येस, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ओल्या नारळाची चटणी, जी की आपण इडलीसोबत खाऊ शकतो, डोस्यासोबत खाऊ शकतो, मेंदूवडा असेल, उत्तप्पा असेल. तर आज ओल्या नारळाची चटणी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. खूप टेस्टी अशी रेसिपी आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे माझे जे डेली ब्लॉग्स आहेत किंवा नवनवीन रेसिपी आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील.
तर इथे मी घेतलेलं आहे ओल्या नारळाची अर्धी वाटी खोबरं, मिरची, मिरची जास्त घ्यायची नाही आहे, लसूण घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला आणखी कोथिंबीर पण घ्यायची आहे. मला इथे अवेलेबल नाही झाली त्यामुळे मी कोथिंबीर काही घेतलेली नाही आहे. तर एवढं सर्व सामान आपल्याला घ्यायचं आहे आणि हे सर्व घेतलेल्या गोष्टी आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित ग्राइंड करायच्या आहे. तर मिरचीचे मी तुकडे करत आहे कारण मिक्सरमध्ये व्यवस्थित ते बारीक होत नाही जर तशीच मिरची टाकली तर, त्यामुळे मी तुकडे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व गोष्टी यामध्ये टाकून व्यवस्थित एकदम छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. अगोदर मी बिना पाणी टाकता ग्राइंड केलं होतं, तर व्यवस्थित ग्राइंड न झाल्यामुळे आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित ग्राइंड करायचं आहे. एकदम छान अशी पेस्ट बनवून आपली रेडी आहे. नारळ एकदम छान असा बारीक झालेला आहे आणि मिरची पण. आता आपण जी नारळाची चटणी बनवलेली आहे, जी नारळाची पेस्ट केलेली आहे, तर त्याला आपल्याला एकदम छान असा तडका देऊन घ्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी मी इथे घेतलेली आहे कढई. कढई अगोदर छान अशी गरम होऊन दिली. त्यानंतर त्यामध्ये ॲड केलं आहे दोन चमचे तेल. तर त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे सुरुवातीला मोहरी. मोहरी चांगली अशी तडतडून द्यायची आहे, व्यवस्थित फुलली पाहिजे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता ॲड केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं जिरे पण ॲड करायचं आहे. जिरे पण एकदम छान असं फुललं पाहिजे तोपर्यंत व्यवस्थित तडका देऊन घ्यायचा आहे. जिरे आणि मोहरी पण एकदम छान अशी तडतडलेली आहे. तर त्यामध्ये आता ॲड करायचं आहे आपण जी पेस्ट केलेली आहे खोबऱ्याची, मिरच्यांची वगैरे, तर ती आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. आणि नॉर्मल थोडंसं पाणी टाकायचं आहे की जास्त घट्ट नाही झाली पाहिजे म्हणून. तर अशा पद्धतीने आपल्याला चटणीही बनवायची आहे. एकदम इझी आहे, दोन मिनिटमध्ये बनणारी आहे. अशा पद्धतीने आपली एकदम इझी आणि टेस्टी अशी चटणी बनवून रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. या पुढचे येणारे आपले नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.